नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
नेरूळ प्रभाग क्रमांक नव्वदच्या कार्यसम्राट माजी नगरसेविका मीराताई पाटील यांच्या नेरूळ सेक्टर नऊ येथील भाजप जनसंपर्क कार्यालयाचं भव्य उद्घाटन भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. अशा या उद्घाटन प्रसंगी जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्यासह इच्छापूर्ती श्री दत्त दिगंबर स्वामी मंदिराचे दिगंबरानंद महाराज, माजी महापौर जयवंत सुतार, वॉर्ड क्रमांक एक्क्याण्णवचे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी, रवींद्र इथापे, माजी नगरसेविका सुरेखा इथापे, समाजसेविका मीनाताई पाटील, भाजप जिल्हा कार्यकारी सदस्या रुचिता करपे आदी भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येनं स्थानिक नागरिक उपस्थित होते.
गणपती बाप्पा, भारतीय जनता पार्टीचा संदीप जी नाईक, तुम आगे बढ़ो.
प्रभाग क्रमांक नव्वद माजी नगरसेविका मीराताई पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन झालंय. भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, त्याचबरोबर सद्गुरू, त्याचबरोबर आज जे डी सुतार साहेब, रवींद्रजी इथापे साहेब, सुरेश शेट्टी सर आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि मीरा पाटील मॅडमांच्या सोबत प्रवेश केलेले भारतीय जनता पार्टीमध्ये सगळे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आज त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे. महानगरपालिकेमध्ये एक अभ्यासू नगरसेविका, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्यासोबत असणारी एक नगरसेवक म्हणून नाही परंतु जनसेवक आणि समाजसेवक या धारणेमधून प्रत्येक ठिकाणी जो आपल्याला बोलवेल त्या ठिकाणी कार्यक्रमाला जाणं, प्रत्येकाच्या समस्या समजून घेणं आणि त्या समस्या समजून घेतल्यानंतर त्यामध्ये त्या, त्याकरता समाधान देण्याकरता महानगरपालिकेमध्ये अत्यंत अभ्यासपूर्वक काम हे मीरा पाटील मॅडमचं राहिलेलं आहे. या संपूर्ण ह्या या वर्षभराच्या कालखंडामध्ये अनेक प्रवेश झाले, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक चांगले कार्यकर्ते, अनेक चांगले नगरसेवक यांनी प्रवेश केले आणि त्यामधला एक चांगलं एक लोकप्रतिनिधी की ज्यांनी महानगरपालिकेमध्ये चांगलं काम केलं आहे आणि फक्त नगरसेवक म्हणून काम आपल्याच परिसरात नाही तर आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये किंबहुना नवी मुंबई शहरामध्ये देखील एक चांगलं काम करण्याचं एक प्रयत्न हा मीरा पाटील मॅडमच्या माध्यमातून झालेला आहे. आज त्यांच्या सामाजिक कार्यकर्ता आणि त्यांच्या त्यांच्या प्रभागामधील ज्या सर्व सर्व सर्वसामान्य नागरिकांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याकरता भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहू आणि नक्कीच त्यांना शक्ती प्रदान करू. आमचं ठरलंय या नवी मुंबई शहराचा चांगला विकास झाला पाहिजे. आमचं ठरलंय की या शहरामधील सर्वच समस्या या संवादातून आपण समजून त्यांना समाधान देण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि चांगल्या गोष्टीचा स्वीकार करत या शहरामध्ये शहराचं असलेलं नावलौकिक जे आजवर इतर शहरांच्या तुलनेनं एक वेगळंच शहर म्हणून नवी मुंबई शहराची ओळख आहे, हे टिकवण्याचं काम हे प्रत्येकानंच केलं पाहिजे. त्यामुळे चांगल्या गोष्टी करत या शहराचा विकासाची कास धरत एक चांगलं काम करायचं आमचं सगळ्यांचं ठरलं आहे. सक्रिय प्रत्येकानं असलं पाहिजे. समाजामध्ये फक्त निवडणुका आल्या म्हणून काम करणं नाही, परंतु भारतीय जनता पार्टी आणि प्रामुख्यानं आदरणीय गणेशजी नाईक साहेबांची सर्व कार्यकर्त्यांना शिकवण आहे की आपण लोकप्रतिनिधी आहात, आपण एखा एखादा एखादं पद आपण ग्रहण केलं म्हणजे त्या पदावर आपण आपल्याकडे आलेले अधिकार, परंतु त्यापेक्षा आपण आपलं कर्तव्य समजलं पाहिजे आणि आपण पदाधिकारी असू नसू, आपण एखाद्या पदावर असू नसू, परंतु आपण जनतेची सेवा ही केली पाहिजे आणि जनतेमध्ये एक समाजसेवक या वृत्तीनं काम केलं पाहिजे. त्यामुळे हे सर्व नाईक साहेबांच्या सोबत काम करणारे सगळे घटक हे प्रत्येकजण आपल्याला कार्यकर्त्याच्या भूमिकेत दिसते. दररोजच्या त्या ठिकाणी लोकांच्या असलेल्या प्रश्नांमध्ये ही सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि हे कार्यकर्ते हे त्यांच्याकडे जात असतात आणि छोट्या मोठ्या अडचणी त्यांच्या समजून घेत असतात. त्यामुळे होणारं काम हे लोका लोका लोकाभिमुख असलं पाहिजे. लोकांना काय हवं आहे ते दिलं पाहिजे, आपल्याला काय द्यायचं आहे त्यापेक्षा लोकांना काय हवं अशा गोष्टींच्या कामाची पूर्तता झाली पाहिजे. आणि कोणताही कार्यक्रम हा इव्हेंट नको. निवडणुका आल्या की तुम्हाला इव्हेंट दिसतो. आदरणीय नाईक साहेबांनी आम्हाला सांगितलं आपल्याला इव्हेंट नको, आपल्याला मुवमेंट पाहिजे आणि मुवमेंट ही जनसेवेची असली पाहिजे आणि जनसेवेचं व्रत घेऊनच हे सर्व कार्यकर्ते काम करतायत. आज मीराताई पाटील मॅडम यांना आज आशीर्वाद देण्याकरता आलेली आध्यात्मिक शक्ती किंबहुना सर्व ज्येष्ठांचं मार्गदर्शन हे नक्कीच या देव दिगंबर महाराज आणि इतर सर्व आमचे कार्यकर्ते यांचा सगळ्यांचा अनुभव ह्या प्रभाग क्रमांक नव्वदच्या विकासाकरता गती देण्याकरता नक्कीच मदतगार ठरेल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
सतत जनतेच्या सेवेकरिता तत्पर असलेल्या प्रभाग क्रमांक नव्वदच्या माजी नगरसेविका मीराताई पाटील यांनी सुरू केलेल्या भाजप जनसंपर्क कार्यालयाप्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं प्रभागातील.
श्री स्वामी समर्थ. नवी मुंबईचे शिल्पकार लोकनेते सन्माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने आणि नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष संदीपजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज येथे भारतीय जनता पक्षाचं जनसंपर्क कार्यालय प्रभाग क्रमांक नव्वद याच्यात उद्घाटन झालेलं आहे. आणि हे जे उद्घाटन केलेलं आहे ते माझी वा- प्रभागातील जनता आहे त्यांच्या प्रेरणेतून आणि त्यांनी मला जे बल दिलं आणि त्या बलामधून सपोर्ट दिलं, त्या सपोर्टमधून आज आपण हे कार्यालय उभारण्याचं मी धाडस केलं आणि त्यासाठी मी सर्वांचे ऋणी आहे आणि सर्व माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांचे मी आभार मानते त्यासाठी. आणि प्रभागाचं काय म्हणता, मागच्या पंचवार्षिकमध्ये आपण जी कामं केलेली आहेत म्हणजे प्रभागातील सर्व प्रश्न जाणून घेऊन सातत्याने पालिकेमध्ये पाठपुरावा करून प्र सर्वच कामं मोठ्या संख्येने कामं आपल्या प्रभागात केलेली आहेत. कुठलीच उणीव इथे भासू दिलेली नाही. मग इथे संरक्षण भिंतीचे काम असो, आपल्या वार्डामध्ये मोठं अहिल्याबाई होळकर सभागृह इथे बांधण्यात आलेलं आहे. हां, त्याचं जनतेला, येथील जनतेला नाही, पूर्ण नेरूळमधील जनतेला त्याचा फायदा होत आहे. पाण्याचे टा जे ई एस आरचं नवीन निर्माण करण्यात आलं. असे अनेक प्रकारची कामे, विधायक कामे वार्डामध्ये आपले झालेली आहेत. आणि यापुढेही सातत्यानं म्हणजे आपल्या प्रभागातील नागरिकांना कुठची कुठलीच अडचण होणार नाही याची दक्षता घेऊन सर्वतोपरी मी प्रयत्न करणारच आहे कामांसाठी. आणि कोविड काळातसुद्धा बऱ्यापैकी म्हणजे खूप तो काल घातकच होता, पण सर्वांच्या साथीने, माझ्या जनतेच्या साथीने येथे मी जनतेचं काम केलं, त्यांना वेळोवेळी उपयोगात आलं, त्यासाठी मी देवाचे आभार मानून की आणि खालच्या का वाटेना मला माझ्या जनतेची त्या काळात पण सेवा करायला भेटली.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.